महाविकास आघाडीचं करायचं काय?
महाविकास आघाडीच्या विरोधात जालन्यात भाजपा आक्रमक. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपा पदाधिकाऱ्यांनी नोंदवली महाविकास आघाडीचा निषेध. मालवण दुर्घटनेप्रकरणी महाविकास आघाडीचे नेते राजकारण करत असल्याचा आरोप करत केला निषेध. महाविकास आघाडीच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा इथं भाजपा आक्रमक झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपा पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीचा निषेध व्यक्त केलाय. मालवण दुर्घटनेप्रकरणी महाविकास आघाडीचे नेते राजकारण करतायत असा आरोप भाजप विधानसभा प्रमुख भास्कर दानवे यांनी केला. मतांच्या राजकारणासाठी महाविकास आघाडी महाराष्ट्रभर आंदोलन करत आहे असं सांगत आज दिनांक एक सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजताच्या दरम्यान जालन्यात भाजपा पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांचा निषेध नोंदवलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता. यावेळी भाजपचे विधानसभा प्रमुख भास्कर दानवे, भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, भाजप महानगराध्यक्ष अशोक पांगरकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाविकास आघाडीचं करायचं काय? या महाविकास आघाडीचं करायचं काय? या शरद पवारांचं करायचं काय? आदित्य ठाकरेचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय भवानी!
आंदोलन केलं आज.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीनं या राज्यामध्ये एक आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. महाविकास आघाडी सरकार हे प्रत्येक ठिकाणी राजकारण आणण्याचा प्रयत्न करत आहे की या महाविकास आघाडीच्या सरकारला हे जाब विचारण्यासाठी भारतीय जनता पार्टीने हे आंदोलन उभं केलेलं आहे. मागच्या पाच सहा महिन्यापूर्वी आपल्या या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, आपल्या देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण कोकणातील संतांच्या भूमीमध्ये त्या ठिकाणी उभा रा उभा केला होता आणि निश्चितच त्या ठिकाणी काही ॲक्सिडेंट झाला, काही त्रुट्या त्या ठिकाणी त्या पुतळा उभा करण्यासाठी राहिल्या असतील आणि ॲक्सिडेंट झाला आणि ह्या महाविकास आघाडी सरकारनं त्या ठिकाणी राजकारण करण्या राजकारण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. काहीतरी नरेटिव्ह पसरवण्याचं काम या महाविकास आघाडीच्या स लोकांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्या महाविकास आघाडीच्या लोकांना प्रत्युत्तर म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आंदोलन उभं केलेलं आहे. तो ॲक्सिडेंट झाला, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळला आणि म्हणून आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी संपूर्ण देशाची जाहीर माफी त्या ठिकाणी मागितली. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्व मंत्रिमंडळानं त्या ठिकाणी जाहीर माफी मागितली, तरी सुद्धा मताच्या राजकारणासाठी महाविकास आघाडीचे लोक या ठिकाणी राजकारण करू पाहत आहेत. तुम्हाला माहिती आहे का, मागच्या कालखंडामध्ये मध्य प्रदेशामध्ये कमलनाथ मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांनी त्या ठिकाणी हटवला. त्यावेळेस बुलडोझरनं पुतळा हटवला, त्यावेळेस हे महाविकास आघाडीचे लोक कुठे गेले होते? आणि म्हणून यांना जाब विचारण्यासाठी हे निश्चितच या महाराष्ट्रामध्ये फक्त राजकारण आणि आपली त्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी त्या ठिकाणी अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण या लोकांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. निश्चितच कर्नाटकमध्ये सुद्धा त्या सिद्धरामय्याचं सरकार असताना त्या ठिकाणी शासनाने त्या ठिकाणी समोर भाग घेऊन रात्रीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी बुलडोझरनं हटवला. त्यावेळेस कुठे गेले होते महाविकास आघाडीचे लोक? आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना जाब विचारतो की तुम्ही असं घाणेरडं राजकारण आणि आपल्या देशाची अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या संदर्भात जो काही ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंट झाला त्याला काही चॅलेंज नसतं. आणि म्हणून या लोकांना निश्चितच ज्यांच्यामुळं तो ॲक्सिडेंट झाला असेल, ज्या काही बेसमेंटमध्ये म्हणा कुठल्या ना काहीतरी काम करताना काही कमी त्या ठिकाणी राहिली असेल, जो कोणी त्या ठिकाणी दोषी असेल अशा दोषी माणसाला या शासनानं कठोरातलं कठोर शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे. निश्चितपणानं त्याला त्याच दिवशी रात्री किंवा दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीला त्या अटक केलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना महाविकास आघाडीच्या लोकांना असं वाटतं की आपलं आपण जर नरेटिव्ह पसरवलं, आपण जर अशा प्रकारची घाणेरडी भूमिका घेतली तर महाराष्ट्रातील जनता आपल्या पाठीमागे राहील. परंतु महाराष्ट्रातील जनता ही वेडी राहिली नाही. या महाविकास आघाडीच्या लोकांना निश्चितपणानं संपूर्ण जनतेनं त्या ठिकाणी जाब विचारला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही असं घाणेरडे राजकारण करता आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्याच्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या समोर अशा प्रकारचं जाब विचारण्याचं आंदोलन आज आम्ही भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी उभा केलेलं आहे. या आंदोलनासाठी आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष बद्रीनाथजी पठाडे, महामंत्री सन्माननीय सिद्धिविनायकजी मुळे आणि हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाने हातात घेतलेलं आहे. आमचे जिल्ह्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष भागवत बापू भावने आणि शहराचे युवा मोर्चाचे अध्यक्ष अमोल धानोरे, ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष कपिल दहेकर आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी आज मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. या ठिकाणी पाऊस चालू असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना पावसाची तमा न बाळगता छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता जागृत ठेवण्यासाठी आज या ठिकाणी आंदोलन उभं केलेलं आहे. तुम्हाला माहिती असेल, तुम्ही वाचला असेल पेपरला की या राज्याचे जे आपल्याला स्वतः नेते समजतात, लोकनेते समजतात आणि त्या त्या गडावर जात असताना त्यांनी सांगितलं, हसत हसत रायगडावर जात असताना सांगितलं की तब्बल चाळीस वर्षाच्या नंतर मी ह्या गडावर या गडाची पायरी त्या ठिकाणी ओलांडतो.
रायगडावर पालखीत पालखीत
पालखीमध्ये जाऊन त्या विषया त्या निश्चितपणानं अशा या घाणेरड्या राजकारणाचा निषेध करण्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन उभा केलेलं आहे.
चौघाच्या खांद्यावर.
काय आंदोलन करण्यात आलं आज?
प्रथमतः जय भवानी, जय शिवराय. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे जे महाविकास आघाडी आहे यांना जो पुळका आलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेऊन या ठिकाणी अखंड महाराष्ट्रभर राजकारण करत आहे. प्रथमतः आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं या महाविकास आघाडीचा जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर आदित्य ठाकरे, शरद पवारची एवढे जे सन्माननीय नेते आहेत असून म्हणतात की मी चाळीस वर्ष या गडाची पायरी चढलो नाही. त्याचबरोबर आदित्य ठाकरेंना जे बोलताना त्या ठिकाणी कोल्हे असतील, जे अमोल कोल्हे आहेत, त्यांनी त्या ठिकाणी विचित्र अशा त्या ठिकाणी शूटिंग केलं तेव्हा त्या ठिकाणी लाज वाटली नाही. आज शिवभक्त म्हणून स्वतःला जे मानून घेतात, आज चतुर्वेदी असतील, त्याचबरोबर नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, या महाविकास आघाडीच्या यांना लाजा वाटल्या पाहिजे की महाराजाचं नाव घेऊन या ठिकाणी महाराष्ट्रभर राजकारण करण्याचा प्रयत्न करतात. आज दिखावा या ठिकाणी चालू आहे. महाराष्ट्राच्या जनतेला मी विनंती करू इच्छितो, हे जे महाविकास आघाडी आहे फक्त मताच्या राजकारणासाठी या ठिकाणी महाराष्ट्रभर आंदोलन करून कुठलं तरी महारा आराध्य दैवत असणारे महाराष्ट्राचे छत्रपती अस्मितेची भावना असणारे राजाचं नाव घेऊन या ठिकाणी राजकारण करते. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं आम्ही सर्व जे उपस्थित शहराचे अध्यक्ष आमचे मन सन्माननीय भास्करआबा दानवे पाटील, त्याचबरोबर जिल्ह्याचे अध्यक्ष बद्रीभाऊ पठाडे, सन्माननीय सर्वच पदाधिकारी या ठिकाणी जालन्याच्या वतीनं, जालना युवा मोर्चाच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.